नमस्कार. या पृथ्वीतलावरती क्वचितच एखादा माणूस असेल ज्याला पोहे, साबुदाणा किंवा बेसनाचे पदार्थ लाईक भजे आवडत नसतील. पण हे जे पदार्थ आहेत हे नित्यसेवनीय आहेत का, हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. कॉम्प्रेस करून बनवलेले पोहे आतमध्ये गेल्यानंतर व्यवस्थित भिजल्यानंतर जागोजागी थांबतात, म्हणून मोठ्या आतड्यात थांबल्यानंतर ॲक्च्युअल कॉन्स्टिपेशन होतं. सेम अबाउट साबुदाणा, एव्हाना भजेसुद्धा म्हणजे बेसनाची पण तीच अवस्था होते. हे सगळे पदार्थ प्रत्येक ठिकाणी थांबत शोथ उत्पन्न करतात, त्यावेळी ती ती लक्षणं जाणवतात. कोणाला आम्लपित्त होतं, कोणाची कंबर दुखते, एव्हाना कोणाचं पोटदुखी होते किंवा पक्वाशयगत वायू गॅसेस होतात, मुतखडे उत्पन्न होतात. ह्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी अग्निप्रदीप्त नसताना, व्यायामाचा अभाव असताना, वातावरण उष्ण असताना खाऊ नयेत. आणि जर खायचंच असेल तर व्यवस्थित भिजवून, एव्हाना साबुदाणा किंवा पोहे लवकर भिजवल्या जातात आणि लवकरच केल्या जातात आणि लवकरच खाल्ल्या जातात, म्हणून सुद्धा त्याचा साईड इफेक्ट पाहायला मिळतो. म्हणून शक्यतो टाळणे आणि खायचंच असल्यास दुसरा जो अन्नकाळ असतो, म्हणजे आज सकाळी जर का आपण पोहे खाल्ले तर कडकडीत भूक लागेपर्यंत दुसरं जेवण न करणे, ह्या साध्यासुध्या गोष्टी फॉलो केल्यास यापासून होणारे साईड इफेक्ट आपण टाळू शकतो. Thank you.